अकोली ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचाराच्या चौकशीत नवे वळण. अकोली ग्रामपंचायतमध्ये गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या भ्रष्टाचाराच्या चर्चेसाठी जिल्हा परिषद जालना यांच्या वतीने एक विशेष चौकशी टीम तयार करण्यात आली आहे. या टीमने ग्रामपंचायत अंतर्गत विविध कामांची पाहणी करण्यास प्रारंभ केला असून गावातील नागरिकांच्या तक्रारींचा समावेश असून त्यांनी या चौकशीबाबत असमाधान व्यक्त केले आहे. गावातील भ्रष्टाचाराच्या घटना गंभीर स्वरूपात समोर आल्यामुळे स्थानिक नागरिकांनी उपोषण आणि मोर्चे काढून आपली नाराजी व्यक्त केली होती. या घटनांच्या संदर्भात जिल्हा परिषदेतर्फे स्थापन करण्यात आलेल्या समितीने तीन स्वतंत्र टीम तयार करून कामांवर निरीक्षण करण्याचे निर्देश दिले. समिती दुपारी तीन वाजता गावातील कामांची पाहणी करून निघून गेली आहे. तथापि तक्रारदारांची मते वेगळी दिसणारी आहेत. त्यांनी म्हटले आहे की समितीने योग्य तपासणी केली नाही. याऐवजी जी कामं भ्रष्टाचाराच्या कक्षेत येत नाहीत त्यावरच लक्ष केंद्रित केले आहे. विरोधकांच्या वतीने सांगण्यात आले आहे की समितीने योग्य आणि पारदर्शक तपासणी केली आहे आणि गावातील स्थिती सुधारण्यासाठी प्रयत्नशील आहे. तथापि नागरिकांच्या असंतोषाने हे स्पष्ट झाले आहे की त्यांना न्यायाची अपेक्षा आहे आणि त्यांनी समितीच्या निर्णयावर शंका उपस्थित केली आहे. गावातील लोकांनी त्यांच्या हक्कासाठी लढा देण्याचा संकल्प केला आहे आणि हा प्रश्न साधारणपणे स्थानिक प्रशासनाच्या कार्यपद्धतीत सुधारणा करण्यास मदत करेल अशी आशा व्यक्त केली आहे.
माझं नाव सिद्धेश्वर पांडुरंग सोळंके. आज चौकशी समिती अकोली येथे ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचार संदर्भात चर चौकशी करण्यासाठी आली होती, परंतु पूर्ण चौकशी काही झालेली नाही आहे. पांदन रस्त्याची जेवढी चौकशी झाली ते त्यांना निदर्शनात आलं की काही रोड अर्धवट आहेत, चार पाच रोड अर्धवट अवस्थेत आढळले. निष्क्रिय दर्जाचं काम, कोणत्याही पद्धतीची रोलर दाबून दबई नाही, पाणी टाकून व्यवस्थित काम झालेलं नाही, हे निदर्शनात आलं त्यांच्या. परंतु महत्त्वाचं जे आहे, मोठा घोटाळा हा पंधरा वित्त आयोग आणि शेषमधून झाला आहे, पंचायत समिती शेष जिल्हा परिषद, तिची चौकशी कोणत्याही प्रकारची झालेली नाही अजून.
तुम्ही समाधानी आहात?
नाही, चौकशीपासून मी पांदन रस्त्यासंदर्भात जे त्यांनी आम्ही सांगितलेले शेततळे पाहिले, ज्या विहिरी पाहिल्या, त्या संदर्भात मी समाधानी आहे. परंतु दलित वस्ती रुलबन अंतर्गत झालेला रस्ता, धनगर वस्ती आणि पंच्याण्णव पाच अंतर्गत झालेले अठरा रस्ते याची चौकशी कोणत्याही प्रकारे झालेली नाही आणि भूमिगत गटार दोन्ही पण चौकशीचे राहिलेले आहे. पंधरा वित्त आयोग शेष, भूमिगत गटार, पंधरा पंच्याण्णव पाचचे रस्ते, दलित वस्ती, धनगर वस्ती याच्यात मी समाधानी नाही.